गावठी पिस्तुलाचा धाक दाखवून घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला एल सी बीनं केलं गजाआड, अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त. dhule जिल्हा परिषदेचे कृषी समिती सभापती हर्षवर्धन दहिते यांनी पत्रकार दिनानिमित्त केला पत्रकारांचा सत्कार. dhule तालुक्यातील जापी गावातून बैलासह वासरू चोरीस, घटनास्थळी आढळलं जनावरांना बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन. मौजे टेकपाडा गावात आगा खान ग्राम समर्थन कार्यक्रमाअंतर्गत वृक्ष लागवडीला एक वर्ष पूर्ण, गावकऱ्यांकडून संवर्धन. आणि वाहतूक सुधार पंधरवाडा अंतर्गत वाहतूक शाखा, police स्टेशन व मनपाची चौकांमधील अतिक्रमणांवर संयुक्त कारवाई. गावठी पिस्तुलाचा धाक दाखवून घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय. त्याच्याकडून दोन ते तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून गावठी पिस्तल, एक जिवंत काडतुसासह दोन लाख बेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या चोरट्याविरोधात dhule, नंदुरबार, नाशिक ग्रामीण व गुजरात राज्यात चोरी, घरफोडीचे सात गंभीर गुन्हे दाखल असून तो सराईत गुन्हेगार आहे. या संदर्भात सामोडे तालुका साक्री शिवारात दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज नावाचं गोदाम फोडून त्यात ठेवलेले दोन लाख सतरा हजार आठशे रुपये किमतीचे वेल्डिंग मशीन, रोटर नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी श्याम शांताराम भदाने राहणार सामोडे यांनी पिंपळनेर police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू असताना police निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाली की ही चोरी रमेश शिवा वसावा वय एक्केचाळीस राहणार गव्हाण तालुका उच्छल जिल्हा तापी गुजरात यांनी केली आहे. त्यानुसार निरीक्षक पवार यांनी गुन्हे शाखेसह पिंपळनेर पोलिसांचं एक पथक तयार करून ओटाबारी पिंपळनेर येथून रमेश वसावा याला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. तसेच चोरी केलेला मुद्देमाल काढून दिला. पोलिसांनी अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात पंचवीस हजार रुपये किमतीचं गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस मिळून आलं. त्यानंतर त्याची अधिक कसून चौकशी केली असता त्याने पिंपळनेर सामोडे रोडवरील भारत गॅस गोदामजवळ असलेल्या एका कांद्याच्या चाळीत ठेवलेल्या एक लाख एकाहत्तर हजार आठशे रुपये किमतीच्या छत्तीस क्विंटल सोयाबीन भरलेल्या सत्तर गोण्या चोरी केल्याचं सांगितलं. हा मुद्देमाल आपण पांगरण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे लपवून ठेवल्याचंही सांगितलं. पथकाने पांगरण येथून सोयाबीनच्या गोण्या ताब्यात घेतल्या. याशिवाय रमेश वसावा याने बोपखेल, तालुका साक्री येथील प्रभात बियर शॉपीमध्येही चोरी करून तेथून पंधरा हजार रुपये किमतीचे मायक्रोटेक इन्व्हर्टर व बॅटरी चोरी केल्याची कबुली दिली. यासह चोरी केलेले वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर पोलिसांनी जप्त केलंय. या कारवाईत गुन्हे शाखेच्या पथकाने पिंपळनेर police ठाण्यातील तीन गंभीर गुन्ह्यांची उकल रमेशकडून केली असून दोन लाख बेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या चोरट्याविरुद्ध dhule, नंदुरबार, नाशिक ग्रामीण व गुजरात राज्यात चोरी, घरफोडीचे सात गंभीर गुन्हे दाखल असून तो सराईत गुन्हेगार आहे. ही कारवाई जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार, पिंपळनेरचे सहाय्यक police निरीक्षक किरण बर्गे, police उपनिरीक्षक ईश्वर शिरसाट, सहाय्यक police उपनिरीक्षक संजय पाटील, हवालदार सदेसिंग चव्हाण, तुषार सूर्यवंशी, देवेंद्र ठाकूर, निलेश पोद्दार, police कर्मचारी सुनील पाटील, अतुल निकम, हर्षल चौधरी, कैलास महाजन, चेतन गोसावी, रवींद्र सूर्यवंशी, कैलास कोळी, पंकज यांनी केली आहे.
अ, जय हिंद. पिंपळनेर police स्टेशन येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण अ, दोन लाख चाळीस हजाराचा अ, मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर police स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि अ, स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली. रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर police स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक ग- गु- गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने सत्तर अ, सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर police स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे अ, सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. पत्रकार दिनाचं औचित्य साधून dhule जिल्हा परिषदेचे कृषी समिती सभापती हर्षवर्धन दैते यांनी पत्रकार बांधवांचा छोटेखानी सत्कार समारंभ आपल्या दालनात आयोजित केला होता. दैते यांनी यावेळी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष, सांज दैनिक खानदेश मैदानचे संपादक मनोज गर्दे, माजी अध्यक्ष दैनिक महाराष्ट्र शोधयात्रा आणि न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक मिलिंद बैसाने, सचिव मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक सचिन बागुल, माजी अध्यक्ष दैनिक आपलं नवराज्यचे संपादक सुनील पाटील, दैनिक लक्ष महाराष्ट्रचे मुख्य उपसंपादक पुरुषोत्तम पाटील, पुढारी न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी भूषण चिंचोरे, दैनिक समाज सारथीचे संपादक भास्कर फुलपगारे आदी पत्रकार बांधवांचा डायरी आणि पेन देऊन सत्कार केला. तसेच पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील मौजे जापी गावातील शेतकरी मिठाराम गुजर यांच्या पस्तीस हजार रुपये किमतीचा एक बैल व एक वासरू अज्ञात चोरट्यांनी चोरी केला. सदर बैल व वासरू चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यात घटनास्थळी जनावरांना बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन व जनावरांचे दोरखंड चाकूने कापलेल्या अवस्थेत आढळून आल्याने तेव्हापासून जनावरांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, परंतु बैल व वासरू कुठेच आढळून आलं नाही. मौजे जापीमधील आठवडाभरात जनावरे चोरीस जाण्याची ही दुसरी घटना असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जनावरे चोरण्यामागे dhule जिल्ह्यामध्ये खूप मोठे रॅकेट असण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून dhule तालुक्यात व शहरात मोठ्या प्रमाणात जनावरे चोरीस गेल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे या प्रकरणाची अत्यंत सखोल चौकशी करणं गरजेचं आहे, असं आवाहन शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलंय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
पिंपळनेर परिसरातील मौजे टेकपाडा या गावात आगा खान ग्राम संवर्धन समर्थन कार्यक्रम भारत यांच्याकडून पाचशे वृक्ष लागवड करण्यात आले होते. या वृक्ष लागवडीला एक वर्ष पूर्ण झाल्यावर गावकऱ्यांनी एकत्र येऊन पाचशे रोपांचे आळे, आधार आणि पाणी व्यवस्थापन ही कामे पार पाडली. सर्व रोपांना आळे आधार करून पाण्याच्या सोयीसाठी गावकरी एकत्र येऊन पैसे गोळा करणार आहेत. ते पैसे पाण्याचे टँकर घेण्यासाठी वापरू असं गावकऱ्यांनी सांगितलं. आगा खान समर्थन कार्यक्रम भारत पिंपळनेर या संस्थेने आमच्या गावात वृक्ष लागवड, पाईपलाईन, जैविक शेती, बचत गट, जनावरांचे आरोग्य असे उपक्रम सुरू केले आहेत. या सर्व उपक्रमांमध्ये गावकरी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत असतात. याबद्दल गावकऱ्यांनी आभार मानले. यासाठी टेकपाडा गावाचे तरुण संघ, वडीलधारी मंडळी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आगा खान ग्राम समर्थन कार्यक्रम भारत पिंपळनेर विकास संघटक विजय ज्ञानेश आणि सी आर पी मनोहर गावित यांनी यावेळी मार्गदर्शन केलं.
ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र मंडळी, गेल्या पावसाळ्यामध्ये आगा खान संस्थेकडून आम्हाला पाचशे झाडं देण्यात आले होते आणि त्या पाचशे झाडं देण्यात आल्यामुळं आम्ही सर्व गावकरी मिळून आम्ही पाचशे झाडांची खड्डे खणले आणि त्या खड्ड्यांमध्ये आम्ही पाचशे झाडं लावले आगा खान संस्थेकडून. आणि आता नॉर्मली हिवाळा चालू झालेला आहे, परंतु आता सध्या झाडांना पाण्याची गरज आहे आणि या पाण्याची गरज भागवण्यासाठी आम्ही प्रत्येक झाडाला आम्ही आता आळा करून पाण्याची व्यवस्था करतो आहे. आणि हे आळ्या करण्याचं जे काम जे आहे हे आम्ही सगळं ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळी, महिला मंडळी आम्ही सगळ्याच्या वतीनं आम्ही हे काम केलेलं आहे आणि पाणी देण्याचं काम आम्ही सर्व गाव गावकरी मिळून आम्ही सगळं पुढे कंटिन्यू करणार आहोत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहर वाहतूक शाखा, स्थानिक police स्टेशन आणि dhule महानगरपालिका अतिक्रमण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक जानेवारी ते दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाहतूक सुधार पंधरवडा राबविण्यात येत आहे. या पंधरवाड्याअंतर्गत dhule शहरातील वर्दळीचे चौक असलेले भगवा चौक, फुलवाला चौक, महाराणा प्रताप चौक, स्वस्तिक टॉकीज ते ज्योती टॉकीज या ठिकाणी दुकानदार, चहा टपऱ्या, पानटपरी, खाद्यपदार्थ विक्रेते यांच्याकडून विक्रीचं साहित्य ठेवून तसेच आपले स्टॉल्स लावून रहदारीला अडथळा निर्माण करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत त्यांचे साहित्य जमा करण्यात आले. शहरातील रोडवर कोणीही स्टॉल लावू नये तसेच विक्रीचे साहित्य ठेवून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. तसे आढळून आल्यास संबंधितांवर dhule महानगरपालिका, शहर वाहतूक शाखा, स्थानिक police स्टेशन यांच्याकडून संयुक्त मोहीम राबवून कारवाई करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी असं शिल्पा पाटील, police निरीक्षक, शहर वाहतूक शाखा, dhule यांनी म्हटलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.